नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा दिलासा, पेन्शनबाबत समोर आली आनंदाची बातमी. पेन्शन धोरणात मोठा बदल, तर पूर्ण पेन्शनचा लाभ मिळणार. काय बदल होणार, चला तर पाहूया. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनबाबत एक महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे. झालेल्या बैठकीत वित्त विभागाने नव्या वेतन आयोगाच्या अटीमध्ये कम्युटेड पेन्शनचा कालावधी कमी करण्याचा मुद्दा समाविष्ट करण्याचा प्रस्ताव मांडलेला आहे. यामुळे आता भविष्यात कर्मचाऱ्यांना पेन्शनचे पूर्ण हक्क मिळणार आहेत. पेन्शन धोरणात कोणता मोठा बदल झाला, चला तर पाहूया. सध्याची व्यवस्था अशी आहे की ज्यांनी निवृत्तीनंतर पेन्शनचा एक रकमी भाग एकत्र घेतला आहे त्यांना कम्युटेड पेन्शन मिळते आणि 15 वर्षाच्या कालावधीनंतर ते पूर्ण पेन्शनवर परत येतात. निवृत्त कर्मचाऱ्यांनी या कालावधीमध्ये कपात करण्याची मागणी केली होती. या मागणीचे समर्थन करत अनेक राज्य सरकारांनी आणि वेतन आयोगाने आधीच 12 वर्षाचा कालावधीची शिफारस केलेली आहे. कर्मचारी संघटना म्हणते की केंद्र सरकारने सुद्धा या बदलांचा विचार करावा अशी अपेक्षा आहे. जर असे झालेच तर निवृत्तीनंतर काय फायदा होणार, चला तर पाहूया. कम्युटेड पेन्शनमुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शनचा एक मोठा भाग एकाच वेळेस मिळतो, परंतु त्यासाठी सुरुवातीच्या काही वर्षात त्यांचे मासिक पेन्शन कमी दिले जाते. जर हा कालावधी 12 वर्षापर्यंत केला गेला तर कर्मचाऱ्यांना लवकरच पूर्ण पेन्शनचा लाभ मिळेल आणि आर्थिकदृष्ट्या त्यांना अधिक मदतही मिळणार आहे. सध्या आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा बाकी असून त्यानुसार आता पुढील निर्णय होणार आहे. मात्र झालेल्या बैठकीत या विषयावर चर्चा झाल्यामुळे आता कर्मचारी वर्गात उत्साह आहे आणि या बदलामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतरच्या जीवनात आर्थिक स्थैर्य वाढेल अशी ही अपेक्षा आता निवृत्तधारकांनी व्यक्त केली आहे.